ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण, हातकणंगले नगरपंचायतीत चक्क सामाजिक कार्यकर्त्यांनी केली अंघोळ. हातकणंगले येथील नगरपंचायतीच्या गलथान कारभारामुळे नागरिकांच्या मागे पिण्याच्या पाण्याची साडेसाती सुरू झाली आहे. ऐन उन्हाळ्यात पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आल्याने सामाजिक कार्यकर्ते विजय चौगुले यांनी नगरपंचायतीत आंघोळ करून कडकडीत शब्दात निषेध नोंदवला. अचानकपणे घडलेल्या या प्रकारामुळे अधिकाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली.
हातकणंगले नगरपंचायतीने लोकसंख्येच्या प्रमाणात पाणी योजनेचा विस्तार झाला नाही अथवा नवीन पाणी योजना केली नाही. आहे ती योजना कालबाह्य झाली आहे. जलवाहिनीचे लिकेज, उपसा यंत्रणेचे बिघाड, पाणीपट्टी, लाईट बिल, पाणी शुद्धीकरण व कर्मचारी खर्च अशा अनेक समस्या उद्भवल्या आहेत. यामुळे गावचा पाणीपुरवठा आठ आठ दिवस बंद पडत आहे. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने पाणी टंचाई तीव्रतेने भासत आहे. नगरपंचायतकडे कोणतीही पर्यायी व्यवस्था नाही. यामुळे पाण्यासाठी लोकांचे हाल होत असल्याने भावना तीव्र आहेत. गेल्या आठ दिवसापासून पाणीपुरवठा बंद होता. तो चालू केला, मात्र संपूर्ण शहरात पाणी मिळालं नाही. यातूनच ग्रामपंचायतीचे माजी सदस्य विजय चौगुले यांनी नगरपंचायतच्या स्वच्छतागृहात जाऊन आंघोळ करून पाणी टंचाईच्या भावना मांडल्या. दरम्यान आंदोलक विजय चौगुले यांनी दलित वस्तीत येणाऱ्या काळात जर पाणी पुरवठा सुरळीत झाला नाही तर नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनाच ऑफिसमध्ये जाऊन आंघोळ घालून तीव्र आंदोलन छेडणार असल्याचा इशारा दिला. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल बिरांजे, हातकणंगले. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.